प्रधानमंत्री कुसुम योजनेअंतर्गत सौर पंपांसाठी अर्ज करणाऱ्या अनेक शेतकऱ्यांच्या भ्रमणध्वनीवर फसवे संदेश पाठवले जात आहेत. यातून शेतकऱ्यांची फसवणूक होण्याची शक्यता असून या संदेशांपासून सावध राहावे असे आवाहन महाऊर्जाच्या अप्पर महासंचालकांनी केले असल्याची माहिती जिल्हा व्यवस्थापक लीना कांबळे यांनी दिली. शेतकऱ्यांना दिवसा सिंचन करणे शक्य व्हावे यासाठी राज्यातील शेतकऱ्यांना कृषी वापरासाठी पारेषण विरहित सौर कृषी पंप अनुदान तत्वावर उपलब्ध करून देण्यात येत आहेत. सौर कृषी पंपासाठी पात्र लाभार्थ्यांना पंपाच्या क्षमतेनुसार खुल्या प्रवर्गातील शेतकऱ्यास 10% आणि अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यास 5% लाभार्थी हिस्सा भरण्यासाठीचा SMS पाठवला जातो. राज्य शासनाने या योजनेसाठी महाऊर्जास 1,04,823 सौर कृषी पंपांसाठी मान्यता दिली. या मान्यतेनुसार महाऊर्जामार्फत लोकसंख्येनुसार जिल्हानिहाय उद्दिष्ट निश्चित करण्यात आले. महाऊर्जामार्फत सद्यस्थितीत सुमारे 75,778 सौर कृषी पंप आस्थापित करण्यात आले आहेत. महाऊर्जाने योजना राबवण्यासाठी https://kusum.mahaurja.com/solar/beneficiary/register/kusum.yojana.component.b हे स्वतंत्र ऑनलाईन पोर्टल विकसित केले आहे. शेतकऱ्यांना योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी ऑनलाईन पोर्टल सुरू ठेवण्यात आले आहे. ऑनलाईन पोर्टलद्वारे शेतकऱ्यांकडून अर्ज करण्यापासून कागदपत्र अपलोड करणे, अर्जाची छाननी करणे, शेतकऱ्यांना लाभार्थी हिस्सा भरण्याचा संदेश म्हणजेच SMS पाठवणे, लाभार्थी हिस्सा ऑनलाईन भरण्याची आणि पुरवठादार निवडण्याची शेतकऱ्यांना मुभा देण्यात आली आहे. शेतकऱ्यांना लाभार्थी हिस्सा भरण्यासाठी खोटा SMS प्राप्त झाला असेल तर अशा SMS पासून आणि त्यामुळे होणाऱ्या शेतकऱ्यांच्या फसवणुकीपासून सावध राहावे असे आवाहनही महाऊर्जाद्वारे करण्यात आले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.